मित्र काय आमचा मित्र कुणाल
कसाला गाडदारला पोरा खास पोरांसाठी दहीवडा घेऊन आलोय.
पहिले बकऱ्यांवर जायचो म्हणून माझी सवय.
का साई सेवा करताना ब्लॉगर.
कशी? जय एकविरा मित्रांनो, शुभ सकाळ. मी तुमचा लाडका OMKAR CHORGHE. आता आम्ही थोड्याच वेळात निघतोय. आरती पण झालेली आहे आताच ना, आता आम्ही निघतोय. चला भेटूया, कंटिन्यू राहा तुम्ही.
ओम साईराम.
ओम साईराम. अनंत सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबा की, साईनाथ महाराज की. साईराम माऊली. ही बघा आता पालखी पण निघाली आहे. इकडे बघा, हे आपले सगळे साई भक्त बॅगावर इथं आणून ठेवल्यात. हे बघा, शुभ सकाळ माऊली. बघा पालखी पण निघाली आहे. हे बघा खर्डी इथे, खर्डी इथून आता निघाली आहे पालखी. तर आता आम्ही चाललोय. ओम साईराम मित्रांनो. हे बघा पालखी समोरच आहे, आम्ही चालतोय. सकाळ सकाळी मस्त थंड थंड हवा आहे, मन भरून आला. चाललं चालत चालत मस्त. तुम्ही पण या एकदा साई पालखीमध्ये, बघा कशी मजा असते. मी आलोय, तुम्ही पण या. हे बघा. जय एकविरा मित्रांनो, कसे आहेत तुम्ही सगळे? मी तुमचा लाडका OMKAR CHORGHE. तुम्ही आपल्याला सपोर्ट करता ना, सपोर्ट करत राहा, कारण मी तुमच्यासाठी नवीन नवीन ब्लॉग आणत राहीन. तुम्ही आपल्याला सपोर्ट करा बस, बाकी काय नाही. सबस्क्राईब कराल तर विसरूच नका. ओम साईराम. साईराम माऊली. हे बघा आता जस्ट चहा आलाय, चहा. तर चहा आता जरा पिऊन घेऊ. हे बघा चहा आलाय जरा, आता चहा आता पिऊन घेऊन घेऊ. हे बघा ही पोरं आपली पेते बघा कशी. प्या प्या, चालू द्या चालू द्या. तो बघ कसा.
ओम साईराम गाईच. आताच आम्ही नाश्ता केलेला आहे, म्हणजे चहा पिलेला आहे. चहामध्ये बघू शकता पालखी, ते बघू शकता.
ओम साईराम. ओम साईराम.
आता ते पालखी घेतली की सोबत चाललेलं आहे बघा आमचा युट्यूबर OMKAR CHORGHE. बघू शकता गाईज. लवकरात लवकर तुम्ही सबस्क्राईब करा, आपल्या भावाला पुढे जाऊ द्या. आपला माणूस पुढे जातोय तर सपोर्ट करत राहायचं गाईज. आणि मी सुद्धा पुढच्या पुढच्या वर्षी ब्लॉग बनवणार आहे. या वर्षी काही कारणास्तव बनवणार नाही, कारण आपला ब्लॉगर आहे इथे म्हणून बनवला नाही. बघा साई सेवा करताना ब्लॉगर.
बघू शकता. आता आम्ही आमचं आमचं होल्ट आहे आता दहा बारा किलोमीटरवर असेल काहीच. चला तर तुम्हाला दाखवतो. Bye bye.
धन्य तुझी राम भक्ती, दिव्य तुझी काया, बाळपणी गेलास तू सूर्याला धराया, आदरली धरती असवाले आसमान आणि
गेलास तू सूर्याला धराला, धरती समान एकमुखान बोला बोला जय जय हनुमान, जानकी जय बोलो हनुमान,
बोला जय जय राम लक्ष्मण जानकी हनुमान के, राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान.
जय श्रीराम.
चिदानंद जय श्रीराम.
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज.
गुरु साईनाथ महाराज की जय.
ओम साईराम. थांबलो इथं आता जरा नाश्ता करायला. इडली सांबार मेंदू वडा आता येईल इथं. तर थांबलो जरा आम्ही बाजूला थांबलो इथं. हे बघा, बघू शकता माग माग तुम्ही. हो हो आपला <laughs> टॅटूचा <laughs> भावांनो जरा आता नाश्ता करतो मग भेटूया.
फोटो पाठवून दे, फोटो पाठवून.
हे बघा तुम्हाला नाश्ता दाखवतो आता. लाईन लागले छोटीशी बारीकच आहे लाईन, एवढे काही नाही.
इकडे या. इकडे या, इकडे या.
हे बघा आता खातो.
हे बघा आजचा नाश्ता आमचा सकाळचे नऊ वाजले. आता सकाळीच आम्हाला शिवाजी वगैरे यांच्या इडल्या आहेत. आता पिटवाल्यावरून आता इडल्या आले थर्डीला.
हा
सकाळी आमचा नाश्ता आहे.
धन्यवाद.
हे टाकल्या, फोटो पाठवा ना.
हो पाठवतो पाठवतो.
हे वगैरे इकडं डिश वाटतो सांग ना.
हा पायाला लागला it is
<laughs> idli idli dosa Anna,
idli
idli dosa Anna.
एवढ्या एवढ्या चार चार एवढ्या काम पच्चीस आहे बाई, नाद नाही.
ए हो गे चाल आता.
पाच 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 मिनिटामध्ये नाश्ता येतो या पालखीमध्ये, काम नाही.
अरे पण
टॅटू बघा टॅटू. हसला बघ, हसला बघ, हसला बघ, हसला फसला बंधू आपला.
चटणी चटणी. चटणी मीठ बरोबर आहे. अरे
हे आपले भाऊजी आहेत.
बघू शकता आपला OMKar CHORGHE ब्लॉगर हार घालतोय.
व्हिडिओ नाही काढले त्यांचं कसंच बघतात.
साई बाबा की
जय साईनाथ महाराज की.
जय.
ओम साईराम. मित्रांनो, सकाळी खर्डीवरून निघालो होतो, तर आता लत्तीपवाडीला पोचलोय. दुपारच्या जेवणाच्या इथे कसारा घाटाच्या खालतीच आहे हा गाव लत्तीपवाडी. तर आता आम्ही पोचलोय. बघा पालखी आणि मी झेंडा घेतलाय. आता पालखी ह्या घरात जाईल. हे बघा झेंडा झेंडा नवीतच.
अवतार बघ कसं झाले अवतार, बेकार लय म्हणजे लय चालत आलं ना. अरे उन्हाच्या ह्याच्यान बेकार पाहिलं माझ्या चमक भरलं इथं, कसं तरी चालता तर पोहोचलो इथं कसारा घाटाच्या खाली. बघू आता भेटूया थोड्या टाइम टायमामध्ये. हे बघा आरती चालू आहे पालखीची. निराज इथून पालखीवर निघाली लत्तीपवाडीवरून, आता चालतोय तर घाट चरायला.
साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः.
काय भावांनो आता घाट चरायचा आहे घाट. आता घाट लागेल. हे बघा समोरच आपल्या कसारा घाट आहे.
ओम श्री साईनाथाय नमः.
आता लत्तीपवाडीवरून निघालोय.
ओम श्री साईनाथाय नमः.
कंटिन्यू राहा, हा ब्लॉग एकदम मजेदार होणार आहे, टेन्शन घेऊ नका.
ओम श्री साईनाथाय नमः.
साईराम गणरायाला आणि घाटनदेवीला वंदन करून आपण नारळ फोडला इथे.
ओम साईराम.
बोला साई बाबा की.
दिंडी निघाली मुंबई ते शिर्डी, घेऊन येतो आम्हा शिर्डी नगरी. घेऊन येतो आम्हा शिर्डी नगरी. हेच काय हो पालखी निघाली मुंबई ते शिर्डी, हेच काय हो पालखी निघाली मुंबई ते शिर्डी. घेऊन येतो आम्हा शिर्डी नगरी. घेऊन येतो आम्हा शिर्डी नगरी.
पाण्याची बाटली जोरीला ठेवा, ताण लागते पालखीवाल्यांना आपल्या. बघा दमल्यात विचारे. हा झेंड्यावाला मानकरी <laughs> पहिल्या दिवशी बसून बघ बारीक पोरांचा लीडर आहे तो, लीडर.
पहिल्या दिवशीपासून.
हा फ्रुटी जरा एनर्जी येईल ना जरा फ्रुटी पिल्ल्यावर. हा आहे कसारा घाट, हा आहे कसारा घाट, साईबाबांची आहे आम्हाला साथ, घाटनदेवी पाहते भक्तांची वाट. बोला साईराम, घाटनदेवी माते की.
शिर्डी गावाच्या गावाच्या साई.
हा बघा कसारा घाटाचा रेल्वे बोगदा. तू कोंडेरचा आहेस, पहिल्यांदा आलेस पालखीला, तर तू एवढा बारीक पण आहेस, तू तुला कसं वाटतो, तू चालतो बिलतो?
हो हो. मी आता पहिले बकऱ्यांवर जायचो म्हणून माझी सवय म्हणून चालतो.
हो काय, अरे खूप सुंदर, भारी, मस्त बोलतो रे तू, मस्त मस्त. ओम साईराम बोल.
ओम साईराम.
ओम साईराम. जाम गाड्या चालते कसारा घाटात, हे बघा लय गाड्या. हे बघ, हे दोन विचारे जाम टाकल्यात, नॉन स्टॉप पालखी घेणार आहेत. दर्शन आणि तो मिराज. पाणी बिनी प्या रे, पाणी बिनी प्या. ओम साईराम. माझ्यासाठी एक गाणे बोला ना कुठला तरी.
साई माझा कोणाला पावला ग, साई माझा कोणाला पावला, पावला ओमकारे चोर गेला नाही निंबवलीच्या पोरान, पावला ओमकारे चोर गेला ना निंबवलीच्या पोराना.
वा वा,
ओम साईराम.
ओम साईराम. कॉलर टाईट झाली जरा. <laughs> साईराम. पाय दुखला ना आता जाम, जरा जरा बसला जरा इथं आता रस्त्यावर सगळी बसला ना जरा बघा, बेकार लय पाय दुखते. साईराम. आत्ताच घाटनदेवीला पोचलोय बघा, घाटनदेवी माता आपली तिथं पोचलोय. पालखी पण आता येईल. मी आलोय थोडा पुढे, माझा पाय दुखत होता तर गाडीवर आलो मी थोडा बसून, तर आता ते येतील. हे बघा घाटनदेवीला पोचलोय आता.
विक्रम पालखे उभे आहेत. घाटनदेवी माता. चला, आपले साई सेवक तिथं बसल्यात, त्यांच्याकडे जाऊया. ओम साईराम. ओम साई द्वारकामाई सेवा मंडळ निंबवली. तर आपले जेवण बनवणारे, सहकार्य करणारे सगळे आपले सेवक, साई सेवक हे आता घाटनदेवीला बसलेत, जरा विश्रांती घेतात. बोला ओम साईराम. तुम्हाला यावर्षी कसं वाटतंय?
यावर्षी ना बरं वाटतं जरा. आता वरती घाट चढलो आणि आता बरी थंडी वाजायला लागली, नाही तर खाली आपला गरमच होता.
हो ना.
हा, आता बरोबर. तुला काय बोलतो का रे?
ओम साईराम. साई पालखीमध्ये आज नाश्त्याला दही वडा आणलाय. हे बघा, पहिले माणसं दाखवते आपली.
हे डबल घ्या का?
हे बघा, लाईनीमध्ये या. ओम साईराम भावांनो, हा दोघाही दर्शन आणि हा निराज याही दोघाही कसारा घाट चढून घाटनदेवीचं मंदिर सोडून त्याशी काही पुढे पालखी घेऊन आले खांद्यावर. कसारचा घाट सात किलोमीटर चढून याही नॉनस्टॉप सात किलोमीटर कसारचा घाट चढून नॉनस्टॉप याही एवढं लांब पालखी आणले. त्या त्यांच्या पुढं मी धन्य आहे खरंच. अख्ख्या पालखीवाले त्यांना सलाम ठोकतात. ओम साईराम. खरंच मानला बाकी या दोघांना मी, म्हणजे सगळ्या पालखीवाले आम्ही मस्त. आता तुम्ही नाश्ता करून घ्या, नाश्ता करून घ्या. हे बघा, मी पण करतो नाश्ता, तुम्ही पण करा.
दहीवडा आणले खास पोरांसाठी.
खास आमचे मित्र
हा,
कसारा घाट पोरा खास पोरांसाठी दहीवडा घेऊन आलोय.
खास आमचे मित्र कुणाल डोंगरे, अनिल सुतार, निखिल गेने आणि अजय डोंगरे यांच्याकडून नाश्ता दहीवडा.
या खायला तुम्ही पण नाश्ता.
खूप सुंदर. बोला ओम साईराम.
इकडे ओम साईराम.
ओम साईराम. दुपारी लत्तीपवाडी कसाराच्या घाटाच्या खालून पालखी निघाली होती, तर आता बोरटमेला पोचले. हे बघा, आत्ताच पोचली.
सच्चिदानंद साईनाथ महाराज.
की जय. ओम साईराम. हे बघा, हे आपली सुरुवात पण केलेली आहे जेवण बनवायला. आचार्य आमचे लय भारी. हे बघा, नऊ वाजेपर्यंत होईल रेडी जेवण.
काय नमाच्या म्हणून तुझ्या करावा श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. हा बघा, जेवणाचा कार्यक्रम चालू झालाय रात्रीचा. ओम साईराम.